जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी योजना जी 2019मध्ये महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ही राबवण्यात आली होती, तर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या माध्यमातून जो नवीन डाटा आहे तो गोळा करत 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान आता उर्वरित शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र होणार आहेत आणि 50,000 रुपये अनुदान KYC कोणाची राहिलेली आहे, ज्यांची राहिली असेल त्यांनी KYC सुद्धा करून घेणे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जाची परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान जाहीर करण्यात आलेलं होतं. आणि मित्रांनो, त्यातीलच प्रलंबित असलेल्या शेतकऱ्यांची नवीन यादी पोर्टलवरती प्रदर्शित झालेली आहे. मित्रांनो, या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांचे नावे आहेत त्यांना एक महत्त्वाचं एक माहिती आहे की त्याच्या संदर्भात एक सविस्तर माहिती आपण बघू. शेतकरी मित्रांनो, जर कर्जमाफी योजनेमध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कुठेही स्किप करू नका. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, 50 प्रोत्साहन अनुदान महात्मा फुले कर्जमाफी योजने 2024मध्ये या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला आपल्या गावामधील आपले सरकार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरवर जाऊन किंवा तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ह्या याद्या प्रकाशित केल्या जात असतात. तर मित्रांनो, त्या यादीमध्ये जर तुमच्या नावासमोर एक विशिष्ट क्रमांक VK number म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, ते नंबर घेऊन तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला eKYC किंवा आधार प्रमाणीकरण करून घ्यायचं आहे. आणि आधार प्रमाणीकरण केल्याच्या नंतर तुम्हाला 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान हे लवकरात लवकर राज्य शासनाच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून हे महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी लवकरच 50,000 रुपये प्रोत्साहन अनुदान दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, एक अशा प्रमाणे कर्जमाफी योजनेसंदर्भात एक छोटीशी माहिती होती. जर माहिती आवडली असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.